न्यूजवर काय दिसेल काही सांगताच येत नाही. तर हॅलो एव्हरीवन, कसे आहात सगळे? तुमचं अगदी मनापासून स्वागत करते मी Pooja Vrushu's world या आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर नेहमीप्रमाणे तेच मी देवांचे आशीर्वाद घेतल्याशिवाय माझा दिवस काही चालू होत नाही. तर फ्रेश वगैरे झाली तर आधी देवाचे आशीर्वाद घेते, तरच मग बाकीच्या कामांना लागते मी. आणि रात्रीही झोपताना देवाच्या पाया पडल्याशिवाय मी काही झोपत नाही. तर माझे ते फिक्स आहे, म्हणजे माझे बाकीचे गोष्टी म्हणजे माग मागे पुढे होऊन जाणार, पण ही गोष्ट काही चुकत नाही. तर मन प्रसन्न असतं जर ही सुरुवात इकडून केली तर. तर नेहमीप्रमाणे तेच बायकांना लागलेले कामं ते कधी सुटत नाही, ते शेवटच्या क्षणापर्यंत चालू असतं. तर इकडे थोडी कॉमेडी बघा. थोडंसं मी शांत बसली कारण की त्या शॉर्टमध्ये मला बोलता काय येईना, कारण की मला थोडा कॉमेडी वाटला तो, म्हणून मी काही बोलली नाही. तर फास्ट व्हिडिओ होता म्हणून त्याच्यामुळे ते कॉमेडीसारखं वाटलं मला. तर आता मी झाडून वगैरे घेते, मग त्यानंतर चहा नाश्ता वगैरे करून घेणार. आज मला पराठा खायचा मूड होता, तर म्हणजे मी रोजच खाते पराठा वगैरे, पण मग खारी तोस पण असतात, तर त्याच्यामुळे तेही खाऊन घेते मी. तर मग मी आज पराठा वगैरे केला होता नाश्त्याला, मग तोच क खाल्ला मी. तर विषय असा आहे की मी काल न्यूज बघितली होती साम टी व्हीवर, पिंपरी चिंचवडची होती न्यूज. तर म्हणजे मला समजत नाही की बायका डायरेक्ट असं निर्णय कसा घेऊन घेता आत्महत्या करण्याचा, मूलबाळ असूनसुद्धा असं म्हणजे मला विचित्रच वाटतं त्या गोष्टी बघितल्या तर दुःख होतं आणि विचित्र पण वाटतं की नको, नवरा जर खराब निघाला तर मग ते पोरांची काही चुकी असते, त्यांना सोडून का जायचं आपण आत्महत्या करायची. तर मला ती न्यूज बघून खूपच म्हणजे दुःख झालं, मला जास्त तो बाळाचा विचार आला. तर पिंपरी चिंचवडची गोष्ट न्यूज आहे. तर तिला ही हुंडा म्हणजे एक वैष्णवीची वैष्णवीताईंची ती गोष्ट झाली ना, ती घटना घडली ना, तशीच ही, ही पण हुंडाबळीची गोष्ट घटना आहे, सॉरी गोष्ट म्हणते मी, घटना आहे.
तर तिचा नवरा पिंपरी चिंचवडचे मी सांगते, तर तिचा नवरा तिला मारहाण करायचा हुंडा हुंड्यासाठी पाच लाखांसाठी. दारू दारुडा होता आणि हुंडासाठी तो तिला सतत मारहाण करायचा. पाच लाखसाठी तिचा म्हणजे तिचा छळ केला आणि तो छळ तिला त्रास म्हणजे तिला रोज होत असेल तर तिला काही सहन झाला नाही, तर तिने त्या दिवशी ती गळा फास घेऊन तिने आत्महत्या केली. बघा तुम्ही फोटो बघू शकताय, तिला एक बाळपण आहे एका फोटोमध्ये आणि एका फोटोमध्ये तिचे विवाहाचे फोटो आहे. तर दीड वर्षाचे हे बाळ आहे, तर त्याला महा माघारी टाकून या ताईंनी आत्म आत्महत्या केली. दीड वर्षाचं बाळ आहे. तर ही न्यूज बघितल्यावर मला काटा झाला की बाळ बाळाचा विचार का नाही आला? तुम्ही जर हुं हुंड्यामुळे जर नवरा त्रास देतोय, दारुडा आहे, तो नीट वागवत नाही, तर तुम्ही त्याला सोडून आपल्या बाळाला घेऊन माहेरी येऊ शकता किंवा कुठं आसपास माहेरी घरा घराच्या आसपास तुम्ही स्वतःच म्हणजे भाड्याचं घर घेऊन राहू शकता, स्वतःच्या पायावर उभं राहू शकता. त्या आत्महत्या करून काय भेटतंय कोणाला? कोणाचं काही जात नाही, ते जातं आहे आपल्या बाळाचं, आपलं म्हणजे ते बाळ त्या बाळाला आई नाही भेटत ना, आईचं प्रेम नाही भेटत. आपण बाळाला सोडून कसं, म्हणजे मला विचित्र वाटतं की का असं करता. असं अजिबात विचार आणायचा नाही. सगळ्यात प्रथम विचार आपल्या बाळाचा आणायचा, ज्याला आपण नऊ महिने पोटात ठेवले. अशा विचार अशांचे विचार नाही आणायचे की जो आपल्याला नीट वागवत नाही, नांदवत नाही, त्याला काही फरक पडणार नाही आपल्या असल्या नसल्याने. त्याचे विचार करून त्याच्या त्रासाला कंटाळून आपण जीव द्यायचा का? अजिबात तसं करायचं नाही. त्याच्यामुळे मला आहे ना कालपासून म्हणजे खूपच विचित्र वाटत होतं. म्हटलं हे तुमच्यापर्यंत सांगावं म्हणून मी हे न्यूज तुमच्यापर्यंत मी घेऊन आली, सांगितले. तर मग म्हणजे असं अजिबात करावू नका. माझे माझे व्हिडिओ जो जेही ताई बघत असेल त्यांना असा त्रास असेल ना, तर तुम्ही असं डिसिजन कधीच घेऊ नका, अजिबात नका. म्हणजे तुम्ही निघून जाणार पण माघारी तुमच्या बाळांचं काय होणार हा विचार नक्की आणा तुम्ही डोक्यामध्ये. कोणाचं काही जात नाही हा विचार नक्की आणा तुम्ही. आणि अशा गोष्टींना अजिबात घाबरू नका, एकदम स्ट्रॉंग बना. आपल्या बाळांचे फ्युचर बघा, आपले फ्युचर बघा आणि आयुष्य जगा, बस. बाकी काही नाही म्हणणार मी तुम्हाला, कारण की हे असं ऐकल्यावरच माझं मन खूप असं बाळाचं मला खूप वाईट वाटतं सगळ्यात प्रथम. तर या गोष्टींना सामोरे जा, घाबरू नका. प्रत्येक ताईंना हेच सांगणे माझ्या व्हिडिओतून. आणि प्रत्येक मी माझे ब्लॉग चालू केलेले, तर प्रत्येक ब्लॉग तुम्ही माझे बघा. आज हा माझा पाचवा ब्लॉग आहे, तर माझे मागचे चार ब्लॉग जाऊन तुम्ही बघा. त्या चारही ब्लॉगमध्ये मी ह्याच विषयांवर बोललेली आहे. तुम्ही तो माझे चार ब्लॉग नक्की बघा. आणि माझे येणारे पुढचे ब्लॉग पण ह्याचप्रमाणे असणार आहे, तर नक्की बघा. बस बाकी काही म्हणणार नाही मी. तर भांडी वगैरे घासून काढली, कामं वगैरे झाली आहे. आजचं बाहेरचं म्हणजे रोजच हेच वातावरण असतं, पावसाळी वातावरण चालू आहे. तर दुपारचे जेवण म्हणजे बाळांचं आहे फिक्कं, मी वरण भात केला आहे बाळांसाठी. तिखट जेवण वगैरे झाले, हे बाळांसाठी केलं होतं वरण भात मी, त्यांना दुपारी लागतं जेवण. तर आजच्या व्लॉग पुरतं एवढंच, भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. कसा वाटला आजचा व्लॉग मला कमेंट करून नक्की सांगा. चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, आनंदी राहा. बस, बाय बाय, टेक केअर.